उपास सोडायचा आहे.
आज वय काय चपात्या करते बाबा, कालवणाला अजून काय नाही.
हा हा कालवण चांगलं गरम, चपात्या लाल लाल भडक चांगल्या चांगल्या कर.
होय होय खावा घे, चांगलं चांगलं करून खावा घे. तुम्हाला काय का माहिती होय? हा पुन्हा नाकाला लावायची ते म्हणून किती चपाती केली रे बघ, ही चौथी आहे, त्या दोन तीन होते, हिला इकलीलाच पुरत नाही त्या. आणि हिनं तुम्हाला कधी खायला द्यावं? हा
तिथनं उठायचं आणि पारदिसनं बाहेर जायचं.
हे तुझं ऐकून आम्ही म्हातार झालो आता.
बाहेर ना तुमचं काम फिम काय असतील ते बघा की.
काय कोणाला करून ठेवायचंय मला? काम काय असते ती करायची, चुकली का नाही? मला काम करायला लावायचे नाही, असं चांगलं चांगलं करा तुमची तुम्ही तिघजण करून खायला. हा
तुम्हाला कसं काय करून घालू खायला? काय तुम्हाला दाबा येतं, पैसे येतं, खाताचं पैसे ही आहेत म्हणजे आयुष जीवाची करा जावं की जाऊ शकणार
तरी म्हणलं अजून कसं काय पोटात उठना, दुखना हो, उठना नाही दुखना.
माझ्या वय.
हा सारखं माझं पैसे बघितले काय पोटात अशी ढवळा ढवळ ढवळा ढवळ होती काय?
चार चपातीची कणिक मळली या, पीठ नाही म्हणून एवढं मळलं या.
हम्म
काय ती विचारलं का फक्त काय एवढ्या चपात्या कुणाच्या नाकाला लावायची, त्यांनी एवढ्या चपात्या हिलाच लागतेल्या.
तुलाच पुरते लेकरांनी माझ्या काय घालायचे?
मी उपाशी राहून पण त्यांना खाय घाले काय.
घातलं घातलं घातलं
हम्म जावा तुम्ही इथनं उठा, करू द्या खाऊ द्या सुकानं तर आम्हाला.
न काय एका लेकराला लावलंय तिकडं वैरण गुरांना टाकायला, एक इथं खूट धरून हाय उभा. मग मी कालवण काय करती? अरे लय मम्मीची कड वाढताय. एका दिवशी मम्मी बी तुम्हाला इसका दावल तवा तुम्हाला बी कळल पप्पा काय असतोय ते. पप्पासारखं मम्मीला आयुष्यात कधी येणार नाही तुम्हाला खाया आणून द्यायचं, दहा पाच रुपये खर्चाय द्यायचं. एकाला उठली शान टाकायला लावती, एकाला उठली झाडायला लावती. हाय का रे आज चार पाच दिवस बघतोय तुमच्या अर्धा कसे बोलत नाही का? तर तुम्हाला बी मम्मीचाच पुळका येतोय, पप्पाची माहित आहे नाही नाही येत.
ते पण करू लागते काम वा, सकाळ स्वयंपाक करायचा.
काय ते बरोबरच आहे हो, तुम्ही मम्मीच लाडका आहे, पप्पाच आहे का? पैशाची गरज पडली पप्पा मला पेन घ्यायचा आहे, वही घ्यायची आहे, दहा रुपये शाळेत चालू द्या खायला.
तुमचं तोंड बंद करा, तुम्ही इथनं उठून जावा.
हा
पैसे दिलं खायला आणल्यावरच बाप असतो असं नसतं.
मग कसं असत?
काय
हा चार दिवस रग लागायला लागली काय काम करून की लगेच बाप बाप आणि I I दिसायला लागली.
पैसे देतोय मी करतोय,
याच्या आधी बाप आणि आय दिसली नाही काय? हा
तुम्ही हो का बोल बोलायला लावू नका मला.
काय हो का बोलायला ना काय ठेवलं तर बोलायचं काय म्हणजे काय ठेवलं नाही बोलायचं?
काय तुम्ही काय ठेवलंय, काय ठेवलंय तुम्ही?
बाय असून कसं बोलावं कसं राहावं हे कळना.
आ काय केलं मी तुम्हाला? काय चार शिव्या दिल्या का? काय बोलली वाईट काय म्हणलंय?
आता काल ढकलून मला घरातनं बाहेर काढते.
आ तुमच्या पाया पडते गे.
अगं तू बायको आहे म्हणल्यावर तू दहा वेळा माझ्या पाया पडाय पाहिजे, पाय धुवून पाणी पे पाहिजे.
हम्म
तू कशाला सांगते?
पिली पिली होती की आता पिली
हा आता पेली म्हणजे
पिली आता.
तुम्हाला काय आणाय सांगायचं नाही, काय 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 नाही, काय बोलायचं नाही, काय म्हणायचं नाही.
काय आणतच नाही, सांगायला लांब राहिलं. आणि तुम्हाला बी सुखासुखी केल्यावर खाऊ देत नाही.
आम्हाला होय कोण खाऊ देत नाही तीच बघायचंय मला.
हा काय बघणार आहे, उचलणार आणि परत नेऊन कुत्र्या मोर फेकणार
तुम्ही दुसरं काय करू पण शकत नाही.
आहे. जाऊ दे ती, तो आम्ही तर इमानदार आहे, खाऊन पिऊन ती घराची राखण तर करतोय.
तुम्ही दुसरं काय करू शकत नाही, तेवढं तरी करा.
तुझ्यासारख्याला सांभाळून काय करा घालून काय माझा उपयोग आहे आणि फायदा तर काय? तुम्ही हाय ती चाल सोडत नाही. पोरं बी तुझ्यासारखी झाली ती, पोरं बी मला नीट बोलत नाही ती, तो बी घरातनं बाहेर निघ. पोरं बी म्हणते ती माझ्या मम्मीला ताप देऊ ना. तुम्ही सगळ्यांनी मेळ केला, तुम्ही तिघ एक झालाय. कुठं बाहेर कामाला गेलं मोरगासाला राहिलं तिकडं की म्हणताय हा पंधरा पंधरा दिवस राहताय धाब्या खाताय. अरे विचार करायचा असतो पहिला आपल्याला लोकांचं देणं पाणी किती आहे, कोणाला पैसे दे जायचं घे जायचं.
कशाने देणं झालं?
हा
कशाने देणं झालं?
माहित नाही का?
देणं कशाने झालं?
माहित नाही का?
आता काय माहित आहे मला तुम्ही काय केलं काय नाही, काय माहित आहे मला?
नाही नाही तो काय कधी आणलेलं खाल्लंय काय तो मुसकं घालून बसली याची.
हा नाही, लय खाल्लं, लय खाल्लं बा मला तुम्ही लय आणून काय पाची पकवान आणून घातलं खायला तुम्ही तर
नाही तर बसून खात होता तवा सुचलं नाही.
लय खायला.
आता आता रग लागायला लागली बरोबरच निघायला लागलं सगळं.
नीट बोला हो, परत म्हणत जाऊ नका अशी बोलती तशी बोलती, नीट बोला जरा.
हम्म नीट बोलाय काय तुला नीट बोलायचंय? तो काय नीट बोलायचं ठेवलंय?
काय येड्यावानी करताय
येड्यावणी कोण येड्यावणी करतोय?
मग? कशा पाहिजे इतकं तुम्ही निबर बोलताय का नाही सांगा.
तू करते का मी करते? अरे तुम्ही चार माणसात कुठं मला तोंड दावाय जागा ठेवली ना, एवढी माझी पाक उखणून ठेवली आहे सगळे.
काय ठेवली चुकी आहे तीच सांगितलंय ना.
आ चुकी माझी होती का तुझी होती?
कोणाची कशाची चुकी काय होते?
हा स्वतःची चुकी काय?
कशाची
घरात चांगलं ती कूलर लावून झोपायचं, पाखराला तिकडे मका टाकून चारून ठेवली, गुरांना वैरण काडी बघायची नाही, आणि वरण नवऱ्याला आल्यावर म्हणायचं काय तुमचं कर्तव्य आहे आम्हाला आणून घालायचं, आम्ही बसून खाऊ, तुमचं काम आहे सगळं.
असं बोलता ह्यातच वाढत वाढत जातय,
हा वाढत वाढत काय जातंय? तू बोलती तीच तुला बोलतोय.
ह्यातच वाढत वाढत जातय.
अरे ऐकून घे,
अडचणीच्या टायमाला मी तुम्हाला साथ दिली, विसरू नका.
कशाही दिली कशाही दिली सांग तरी की.
दिली आता कशी दिली म्हणजे काय सांगू तुम्हाला?
हा मला तर माहित नाही,
माहित नाही कशी दिली नाही मग नसू द्या, माहित नाही म्हणजे काय सांगायचं तुम्हाला?
अजिबात नाही. आता साथ दिलीच नाही तर तुला माहित काय वयाचं आहे? दिली असती म्हणली असती ना मी हे केलंय मी ती केलंय. तो काय केलंच नाही तर सांगती कशाला तू?
काहीच केलं नाही का मी?
काय केलं?
आ
सारवडाय आली तर सावलीला बसते, आमच्याकडून सारवडून घेतलं.
इतकं पण आखरीत बोलू नका व, लय पण आती बोलू नी माणसानं.
ये लय आती बोलू नका.
कुठं तर सुद्धा चाल, कुठं तर जरा खा खांग्या थिराले या चाल म्हणून शिना प्रेमाला पण बोलायचं बघितलं, पण तुमचं कसं झालं माहितीये का की बाणच लांब सोडायचं, प्रेमानं बोलायचं लांबच राहिलं.
हम्म
कारण की ज्याला नातं टिकवायचं नाही ना ते असंच करत असत.
प्रेमान. हा, मला कुणाच्या नात्याची गरज आहे? कुठलं नातं कुणाच धरून बसलीस तू? मला नातं पितं कोण माझं आहे कळत नाही. काय मी सख्याला किंमत देत नाही, परकी तर लांब राहिली. आणि तुला काय माझी चव्हाट्या उपनाय ती उपन, मला काय फरक पडत नाही.
ती ना ती ना ती नातं रक्तापेक्षा मोठं असतं. एवढं बायकोचं नवऱ्याचं नातं लय मोठं असतं, असं सहजासहजी मिटत नसतं.
कशानं मोठं असत? हा, बायकोनं नवऱ्यानं सांगितलेलं ऐकायचं असतं का नवऱ्याच्या माणसारख्या बुक्या घालायच्या असते? ही बायकोचं काम आहे का?
कधी बुक्या कधी बुक्या घातल्या मी हा
तू काय ठेवलं? काल खात भरायची ट्रॅक्टर आला तर त्या भावाला म्हणती माझा खात इथं खाली कर, कोणी ऐकलाय मला माहित नाही.
माझ्या नवरा रानात टाकायचं होतं म्हणून म्हणली का काय म्हणली त्याला?
हा,
रानात टाकायचं होतं म्हणून शिना म्हणली ना.
आणि त्या भावानं मागल्या चार महिन्याखाली पैसे दिले तेव्हा म्हणजे ना खाताना पैसे कुठनं आलं?
तीनदा मला खादगीच कसं काढताय तुम्ही? मी काय एकटीनं काय असं खाल्लंय तुमचं? तीनदा खादगीचं काढताय तुम्ही.
हम्म?
हा तुमचं गुरावणी काम करते ती, तुमचं त्याला डोळं झाकलं होतं काय?
काय ठेवलं? काय केलं?
हा काय केलं?
काय केलं?
शान घाण वैरण काडी ती बांधायची, पिंडी चारायच्या, धारा काढायच्या, घरातलं करायचं.
तेवढं काम ही पोर देखील करते ती. तिघ जर तुम्ही एवढं काम करताय आणि मी एकल्यानं काय करायचं? बाहेर कामाला जायचं, तुम्हाला वैरण आणून द्यायची, तुम्हाला आई तिकट करून टाकून शेणघाण पेंड आणि पाणी होत नाही.
तुम्ही तुम्ही नीट राहा.
याच्याकरता एवढा कालवा करते कशा पाहिजे नीट राव?
काय
आतापर्यंत तू नीट राहील नाही, आता इथनं पुढे मीच तुम्हाला जगू देणार नाही.
नीट नीट राहा.
सारखं तुम्हाला आडवं चालणार आहे, अजिबात राहत नाही.
अजून पण सांगते.
हा, ही लेकरू सुधारलं पण तुझी नाही सवय झाली. कुत्र्याला टाकीन पण तुम्हाला खाया घालणार नाही.